नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट नागपूर, महाराष्ट्र वन विभाग, महाराष्ट्र शासन यांचं एक जाहीर सूचनेचं पत्र जाहीर झालेलं आहे. तर काय आहे या पत्रामध्ये, याबद्दलची डिटेल माहिती आपण घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो प्रधान मुख्य वन संरक्षण वन बल प्रमुख, महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे कार्यालय यांची जाहीर सूचना इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर वन विभागातील लेखापाल गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या आधारे सर्वसाधारण गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्ट याचं एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी हे पत्र जाहीर झालेलं आहे. तर वन विभागातील लेखापाल गट क पदाची जाहिरात दिनांक आठ सहा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्याय स्वरूपात दिनांक एकतीस सात दोन हजार तेवीस ते एक आठ दोन हजार तेवीस या कालावधीत घेण्यात आली होती. सदर परीक्षेचा निकाल वन विभागाच्या संकेतस्थळावर दिनांक बावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेण्यात आलेल्या परीक्षेत उमेदवारांना प्राप्त गुणांच्या आधारे सर्वसाधारण गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट संकेतस्थळावर यासोबत उपलब्ध करून देण्यात येत आहे. याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. भरती प्रक्रियेचं पुढील टप्पे जसे की लघु यादी तयार करून उमेदवार निहाय कागदपत्र तपासणीचे वेळापत्रक, निवड सूची इत्यादींबाबत वेळोवेळी वेळोवेळी संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. सदर सूचना माननीय प्रधान मुख्य वनरक्षक बल वनबल प्रमुख, महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे मान्यतेचे जाहीर प्रमाणपत्र करण्यात येत आहे. तर या वेबसाईटला जाऊन तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. मेरिट लिस्ट ही लवकरच तिथे जाहीर करण्यात येईल. लघु यादी तिथे सिलेक्शन लिस्ट, शॉर्टलिस्ट झालेले विद्यार्थ्यांची सिलेक्शन लिस्ट तिथे वेबसाईटवर सांगण्यात येणार आहे. तर असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यांनाही जॉईन करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.